या शाळेमध्ये क्रांती दिन या निमित्तानं समरगीत स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आनंददायी शनिवार हा जो आपला पुणे महानगरपालिकेतर्फे उपक्रम राबवला जातोय, या अंतर्गत आज आपल्या वर्गनिहाय समरगीत स्पर्धा होणार आहेत. मुलांनो, नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्याचा राष्ट्रीय महोत्सव आपण साजरा करत आहोत. ज्या ज्या देशभक्तांनी या निमित्तानं राष्ट्रासाठी योगदान दिलं, बलिदान दिलं, त्यांच्या स्मृती जागविण्यासाठी आपण वर्गावर्गांमधून आपल्या शालेय पातळीवर या समरगीत स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे.
समाज नमस्कार. समाजविरोधी शक्तींशी लढा शक्तींशी लढा देण्याची तसेच देशासाठी प्रसंगीच प्राणार्पण करण्याची तयारी ठेवा, असा संदेश देणारे वसंत बापट लिखित देशभक्तीपर स्फूर्तिगीत सादर करीत आहे इयत्ता सहावी अ. गीताचे बोल आहे जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. ऐकूयात तर. माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. लढतील सैनिक, लढू नागरिक, लढतील महिला, लढतील बालक, शर्थ लढ्याची करू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. देश आमचा शिवरायांचा, झाशीवाल्या रणराणीचा. देश आमचा शिवरायांचा, झाशीवाल्या रणराणीचा. शिरतळ हाती धरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. शस्त्राला शस्त्राचं उत्तर भुईन देऊ एकच सूकर, मरू पुन्हा अवतरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. हानी हो किती भयंकर, पिढ्या पिढ्या हे चालो संगर, आम्ही विजयी ठरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. भारत माता की.